अरे कसा आला रे बा सकाळी सकाळी उठल्या का?
अरे काय सांगू तुले, तेवढी हालत जराशी परिस्थिती खराब झाली.
हो. हो का?
हालत वाढली तुला दिसून नाही राहिली काय?
बाप्पा लय वाढली हे पाय पोट.
ए तुला ते एक गोष्ट सांगू काय?
मग?
संडासले नाही बसता येऊ राहिलं.
चड्डी फाटत असेल ना?
चड्डी चड्डी काय, परत दिवशी मा मायनं अंडरवेट घेऊन दिली मले.
हा.
टरकन झाली. त्यात म्हणजे कसं जेवायला खुर्चीवर बसायला लागू राहिलं आणि काय अशी वांदे झाली.
काय होतच ना. हा. हा.
हा हालतीच्यानं पोट्टे भेटले मला हे सकाळी पाच वाजता.
हा, हे पुट्टे आले नाही दिसून आले ना.
हे मग या संग आलो मी, चला बा म्हटलं जा.
हा. हा.
पण काय हालतीच्यानं असं मी मॅड झालो कांगभर.
हा. हालत ना दम येत असेल ना?
अरे हे काय सोडूनच दे, डिस्टर्ब काही करू नको. हा मला आज म्हणजे काही ना करू करून व्यायाम काढणंच आहे.
मी आलतो बा, मी आलो, चला लय हालत आउट राहिली.
हालत हालतीवरच काम करायचं पण.
हा.
काय थकलो राजा.
हा.
ह्या पण हालत काही समजून नाही राहिली मले.
चल जातो बा मग, मी करतो रनिंग.
हा हा ये ये, मी जातो जरा फिरतो जरासा, फ्रेश होतो जरासा.
हा.